Jai Hind. One, two. Okay people, आपल्याला माहिती आहे अग्निशामक दल खूप त्यांना the most dangerous work done by the अग्निशामक दल. आपल्या जीवाची पर्वा न करता ते दुसऱ्यांना वाचवतात, त्याची प्रात्यक्षिक आपण इथे पाहिलं. DJ, little low volume. Okay, cool. तर यानंतर आपल्या समोर गायनासाठी येत आहेत अभियांत्री विभाग मुख्य अभियंता श्रीमती रिनाज पठाण व त्यासोबत एक स्पेशल सिंगर आपल्यासोबत आलेले आहेत, the professional singer Abhijit Patankar. दोघे मिळून इथे डुएट गाणं गातील. Abhijit Patankar along with Rinaz Pathan ma'am.